तिने इकडे मुलीला जन्म दिला, मात्र तिकडे तिने कायमचेच डोळे बंद केले आणि स्वतःच्या बाळाला पाहण्याआधीच तिने ह्या जगाचा निरोप घेतला. ही दुर्दैवी घटना आसगाव, तालुका पन्हाळा येथे घडली आहे. चंद्रभागा प्रवीण पाटील, वय 22 असं ह्या विवाहितेचं नाव आहे. CPR रुग्णालयात प्रसूतीदरम्यान तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांनी एका मुलीला जन्म दिला, मात्र तिच्या आयुष्याच्या पहिल्या क्षणी तिने तिच्या डोक्यावरचं आईचं छत्रच हिरावून घेतलं. चंद्रभागा व प्रवीण यांचा विवाहाचा काही दिवसांपूर्वीच पहिला वाढदिवस झाला. प्रवीण पाटील वडिलोपार्जित शेती सांभाळत खाजगी नोकरी करतात, तर त्यांची आर्थिक परिस्थिती पण चांगली आहे. साबळेवाडी, तालुका करवीर येथील चंद्रभागा यांचा वर्षभरापूर्वी प्रवीण यांच्यासोबत प्रेमविवाह झाला होता. शुक्रवारी बाळंतपणासाठी त्यांना कळा येऊ लागल्या म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल करण्यात आलं. शनिवारी त्यांना पुढील उपचारासाठी कोल्हापूरच्या CPR रुग्णालयात हलवण्यात आलं. त्यांच्यावर शस्त्रक्रियेद्वारे प्रसूती करण्यात आली, मात्र त्यानंतर अतिशय जास्त रक्तस्राव सुरूच राहिला. डॉक्टर सगळे प्रयत्न करत होते, मात्र दोघींपैकी एकालाच कोणीतरी वाचवू शकत होतं. त्यावेळेस आई म्हटली की माझ्या बाळाला वाचवा. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आटोकाट प्रयत्न केले, तिच्या नातेवाईकांनी सांगितलं, मात्र अतिरक्तस्रावामुळे उपचार सुरू असताना चंद्रभागा यांचा शनिवारी रात्री प्राणज्योत मावळली. या घटनेने गावामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहेत. मात्र मुलीला पाहण्याआधीच आईने आपले डोळे बंद केले आणि स्वतःचं जीवदान देऊन मुलीला वाचवलं. या घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.